मी आज मुळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे दोन जुड्या घेतलेल्या आहेत. हे जुड्या आता मी पूर्ण ही पानं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी दोन मुळे घेणार आहे, बाकीचे मुळे मी घेणार नाही. जास्त मुळे घेतले तर चव बिघडते. मी आता हे स्वच्छ धुवून घेणार आणि चिरून घेणार आहे. ही बघा मुळ्याची पानं मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. मी दोन मुळे हे किसून घेतलेले आहेत किसणीवर बारीक करून, आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक करून घेतले आहेत. चार मीडियम मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतली आहे चार मी, ती मी ठेचून घेतलेली आहे लसूण. हे ओल्या नारळाचं वाटीभर मी खोबरं कातून घेतलेलं आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे, तेल टाकते. साधारण दोन चमचे मीडियम होतील एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल आता तापलेलं आहे, मी लसूण टाकते. लसूण आपल्याला तांबूस कलर करायचा आहे त्याचा. मी आता मिरची टाकते. लसूण बघा चांगली लाल झाली आहे, तांबूस कलर आलाय. मिरची आणि लसूण छानपैकी तळले गेले आहेत बघा मस्तपैकी. आता मी कांदा टाकते. हा कांदा आता तांबूस कलर होईपर्यंत परतवत राहायचा आहे आपल्याला. आता हा कांदा चांगला झालेला आहे, तांबूस कलर चांगला आलेला आहे. मी आता याच्यामध्ये मुळा किसलेला घालते. मी मुळे दोनच घेतलेले आहेत, सर्व मुळे घेतलेले नाही आहेत, दोनच किसून घेतलेले आहेत. मी आता जराशी हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते मी. मी आता हे पाला टाकते चिरलेला. मीडियम गॅसवरच आता हे करायचं आहे, पाला परतवायचा आहे थोडा वेळ.
मी आता याच्यावर झाकण लावून ठेवणार आहे. पाच ते सात मिनिटं मी झाकण लावून ठेवून ठेवणार आता. त्याच्यामध्ये खोबरं काटलेलं टाकलेलं आहे, ते आता मी परतवून घेते आणि बारीक गॅसवर आता दोन मिनिटं मी ठेवणार आहे परत वाफायला. हे बघा आता छानपैकी भाजी झालेली आहे. खोबरं पण चांगलं आतमध्ये मिक्स झालंय, वाफवलं गेलेलं आहे छानपैकी. मी आता ही भाजी गॅस बंद करते. ही आता भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकतो. छान लागते मुळ्याची भाजी.